नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुई म्हणते, देवी आई, आम्ही जे बी करतो ते अधिपतींच्या सुखासाठी. त्यांच्या सुखापुढं आम्हाला काय बी महत्त्वाचं नाही आणि आम्हाला हे चांगलंच ठाव आहे, त्यांचं सुख त्या मास्तरनीबरोबर नाही. अधिपतींच्या जीवावर लय उडत्यात त्या. आता बघ आई, आम्ही त्यांचे कसे पंख कापतो, जशाच तसं असं रीत आहे आमची. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, ताई निघायचं नवं? भुवनेश्वरी म्हणते, हे काय लग्नाला निघाली होय तू? दुर्गी असून म्हणते, ताई त्या मास्तरणीचं लगीन. भुवनेश्वरी शूक करत म्हणते, तुझ्या घशाला सायलेन्सर बसायला पाहिजे, कुठं काय बोलायचं ते कळत नाही. दुर्गी म्हणते, चुकलं चुकलं ताई. ती दिवेसमोर डोळे झाकून बोलत असते आणि म्हणते, ताई ते आपल्याला बाहेर जायचं नवं? पण बघते भुवनेश्वरी काहीच बोलत नाही. आता डोळे उघडते तर ती निघून गेलेली असते. आता दुर्गी ताई करत पळते. विद्या अंगणामध्ये सडा टाकत असते आणि म्हणते, या मुलीने अपॉइंटमेंट पण नाही घेतली, काय तर म्हणे भुवनेश्वरी मॅडमला फेस करेल. जीवाला नुसता घोर लावलाय, कसं करणार ही? या मुलीच्या डोक्यात काय सुरू आहे ना तेच कळत नाही. अक्षरा बाहेर येते, दुरीवरचे कपडे काढत म्हणते, आई आई. पण विद्या विचारत असते. ती येते, तिच्या खांद्यावर हात ठेवते. विद्या दचकते. ती म्हणते, आई एवढी दचकली का? विद्या म्हणते, काही नाही काही नाही. ती म्हणते, आई सांग ना. ती म्हणते, अक्षू तू काल म्हणाली ना तू भुवनेश्वरी मॅडमला फेस करेल. नाही तू करशील गं, पण आई म्हणून मला भीती वाटते अक्षू. ती म्हणते, कसली? विद्या म्हणते, अगं त्या भुवनेश्वरी मॅडम म्हणजे विस्तू आहे अक्षू, आणि विस्तावाशी खेळणं म्हणजे स्वतःला होरपळून घेण्यासारखं आहे. अक्षरा म्हणते, आई तू म्हणतेस ना नेहमी कुठलंही संकट आलं की लढायचं, हरायचं नाही, घाबरून जायचं नाही. ती म्हणते, अक्षू तुझ्या आतमध्ये नवीन अंकुर फुलतोय, त्या भुवनेश्वरी नावाच्या विस्तावाचा त्यावर परिणाम होऊ नये असं वाटतं मला. तुझ्यावर आलेला ताण त्यालाही सहन करावा लागतो ना. अक्षर म्हणते, आई चांगलं आहे की मग, त्याला आत्तापासूनच माहिती आहे बाहेर काय परिस्थिती आहे. तो आधीपासूनच शिकून बाहेर येईल कसं लढायचं, अभिमन्यूसारखं. विद्या म्हणते, अक्षरा तो या भुवनेश्वरी मॅडमच्या चक्रव्यूहात अडकला तर? ती म्हणते, आई अभिमन्यूला माहीत नव्हतं चक्रव्यूह कसं वेधायचं. आपण शिकूया त्याला आणि त्याला जाणीव करून देऊ तू कुणाचा मुलगा आहे, अधिपती सूर्यवंशीचा. ती म्हणते, अक्षू अधिपती पण भुवनेश्वरी नावाचं चक्रव्यूह नाही वेधू शकले. ती म्हणते, आई त्यांचं प्रेम आहे गं त्यांच्यावर, ते नाही ओळखू शकले त्यांना. आणि कधी कधी असं वाटतं त्यांचं पण बरोबर आहे, भुवनेश्वरी मॅडमने वाढवलं आहे त्यांना, शिक्षण नाही दिलं पण कसं जगायचं हे तरी शिकवलं. आता दोघींमध्ये बरंच काही बोलणं होतं. विद्या म्हणते, अक्षू त्या चारू सरांशी जशा वागल्या तसं तुझ्याशी वागल्या तर?
तुला अंथरुणाला खेळून ठेवलं तर? आता अक्षरा विद्याला व्यवस्थित समजावते आणि विद्या हसायला लागते. चारुहासला सारखं भुवनेश्वरीचं बोलणं आठवत असतं. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, तुम्हाला कळलं का काही? अधिपती आणि सुनबाई. चारुहास म्हणतो, का त्या भुवनेश्वरीने परत त्यांच्यात फूट पाडायचा प्रयत्न केला का? आजी म्हणते, आहे का, कशापायी भुईला नाव ठेवताय? चारुहास म्हणतो, आई जे काही सांगायचं ना ते स्पष्ट सांगा, मला खूप टेन्शन येतंय. आजी म्हणते, आता सुनबाई घरला येणार. तो म्हणतो, कशी येणार? तो अधिपती साधं तिला भेटायला पण तयार नाही. आजी हसून म्हणते, भेटले की दोघं. चारुहास म्हणतो, त्यांच्यामधलं भांडण मिटलं? आता आजी चारुहासला बरंच काही सांगते. चारुहास म्हणतो, ते लवकर दोघं एकत्र येऊ दे एवढीच प्रार्थना आहे. आजी हसून म्हणते, तथाच तू. आता दोघं पण हसायला लागतात. विद्या म्हणते, अक्षू डॉक्टरला कधी फोन करणार? ती म्हणते, आई करते, फक्त एकदा माझं अधिपतींशी बोलणं होऊ दे. ती म्हणते, अगं सोनोग्राफी होणं खूप महत्त्वाचं आहे. अक्षरा म्हणते, आई मी सगळं व्यवस्थित करते, तू नको काळजी करू. चारुहास म्हणतो, आई अक्षरा घरात आली की आपण पूजा वगैरे घालूया. आता काय काय दान करायचं हे चारुहास आईला सांगत असतो. आजी म्हणते, करा करा, तुम्हासने जे जे वाटतं ना ते करा. ही बातमी ऐकून तुम्हाला लय आनंद झाला ना व? चारुहास म्हणतो, हो आई, त्याचीच तर वाट बघत होतो मी. अक्षरा आली ना मी दोघांना सांगणार आहे, घर सोडून तुम्ही कुठेतरी लांब जा आणि तिथे तुमचा नव्याने संसार सुरू करा. आजी म्हणते, सुनबाई घरला येणार आणि हे काय बोलताय? तो म्हणतो, आई याची गरज आहे, ह्या घरामध्ये त्या दोघांचा संसार नाही होणार. आता भुवनेश्वरीबद्दल तो बरंच काही बोलतो आणि म्हणतो, ते परंपरा का काय ते पाळायला गेले होते ना दोघं, किती सुखात होते. दोघांचं बरंच काही बोलणं होतं. आजी निघून जाते आणि चारुहास फोटोशी बोलायला लागतो. ओंक्या अधिपतीला म्हणतो, काय वहिनी भेटल्या तुला? अधिपती हसत म्हणतो, हां, ध्यानीमनी नसतानी एकदम समोरच आल्या. ओंक्या म्हणतो, एक नंबर काम झालं, ते तुमच्या दोघांमधलं सॉल्ट झालं का? ओंक्या म्हणतो, म्हणजे नाही झालं, तू असंच कर, फक्त त्यांच्याशी भांड. तुम्ही दोघं भेटले ना तू फक्त त्यांच्याशी भांडतोस. अधिपती म्हणतो, बाबा माझं ऐकून तर घे, तुम्हाला काय वाटतं मला वेड लागले का? मला बोलायचं होतं, भांडलो नाही, जरा बारीकमध्ये भांडलो. ओंक्या म्हणतो, एरवी त्यांच्याबद्दल बोलतोस. अधिपती पुन्हा हसत म्हणतो, अरे एकदम समोर आल्या. आता खळखळून हसत म्हणतो, काही कळानाच. ओंक्या म्हणतो, बरं बरं, पुन्हा एकदा भेट आणि सगळं सॉल्ट करा आणि वहिनींना पुन्हा घरी घेऊन ये. अधिपती म्हणतो, आता काय आहे ना, बायको रुसून माहेरी गेली, आता त्यांची मनधरणी करून पुन्हा घरी घेऊन यावं लागतंय, होय की नाही ओंक्या? काय वाटेल ते होऊ दे, त्याचनी घेऊन यावं लागतंय, तेवढं कळलंय बघ मला.
ओंक्या शिवानीला फोन करून म्हणतो, एक गुड न्यूज आहे. ती म्हणती काय? तो म्हणतो अगं अधिपती आणि वहिनींची भेट झाली. ती म्हणती कसं शक्य आहे? आपण एवढा प्रयत्न करतो तरी त्यांची भेट होत नाही आणि अचानक झाली. तो म्हणतो अगं शाळेमध्ये फुल पगारे सरांनी बोलवलं होतं, तिथेच त्यांची भेट झाली. शिवानी म्हणते वहिनी गेल्या का घरी? तो म्हणतो नाही ना, त्यांच्यात नीट बोलणंच नाही झालं. तेवढ्या त्या दुर्गेश्वरी मॅडमचा फोन आला. शिवानी म्हणते ह्या दुर्गेश्वरी मॅडम पण ना रंगपंचमीच्या दिवशी त्यांच्या आयुष्यात छान रंग भरले असते, पण दुर्गेश्वरी मॅडमने तेही उधळून लावले. पण चला दोघांचं बोलणं तरी झालं. तो म्हणतो हो ना. ती म्हणती ओंकार तू काही करून अधिपती भाऊजींना वहिनींना भेटण्याची गळ घाल, असं काहीतरी कर की भाऊजी वहिनींना भेटले पाहिजे. तो म्हणतो हो. दोघेही बाय करतात. भुवनेश्वरी म्हणते हां वकील साहेब, काम झालं ना व? वकील म्हणतात येस मॅडम, काम झालं. पण ती असून म्हणते काय म्हणताय, काम झालं पण? ते म्हणतात हो मॅडम. ती म्हणते का आमचा फोन आला म्हणून असं सांगताय? ते म्हणतात नाही मॅडम, आपलं काम झालं आहे, तुमचा फोन आल्याबरोबर मी कामाला लागलो. भुवनेश्वरी म्हणते अरे वा, तुम्हासनी भेटायला पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, आम्ही भेटायलाच येतो. दुर्गी म्हणते ताई निघायचं? भुवनेश्वरी म्हणते दुर्गे काय गं डोक्यावर बसली, निघायचं का निघायचं का? ती आता फोन करते. हिरा म्हणते हां मॅडम. भुवनेश्वरी विचारते तिकडं कसं आहे? हिरा म्हणते हां इकडे शांतच आहे, ताई पण शांत आहे. भुवनेश्वरी म्हणते हां आत्तापर्यंत शांत होतं, पण आता लवकरच त्यांची झोप उडणार. हिरा म्हणते बोला मॅडम, माझं काय काम आहे? भुवनेश्वरी म्हणते आम्ही जे सांगतो ना ते काम करून द्या आणि डबल मोबदला घ्या. हिरा शॉकून म्हणते डबल? ती म्हणते होय, काम लय महत्त्वाचं आहे आणि ते आजच्या आजच करायचं आहे. हिरा म्हणते काम झालं म्हणूनच समजा. भुवनेश्वरी म्हणते अहो आधी ऐका. आता भुवनेश्वरी सांगत असते आणि हिराच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात आणि नंतर ती हसायला लागते. असेच ना अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.